रिसोड तालुक्यातील राशन दुकानदार व ग्राहकामध्ये संघर्षाची ठिणगी. पाच आठ दोन हजार चोवीस रोजी रिसोड तालुक्यातील सर्व राशन दुकानातील राशन दुकानदार जवळील ई पॉश मशीन सर्व्हर डाऊनमुळे व इंटरनेट सेवा सुरळीत चालत नसल्यामुळे ई पॉश म बंद स्थितीत आहेत. त्यामुळे धान्य वाटपात अडथळा निर्माण होत आहे. रिसोड तालुक्यातील सर्व रेशन दुकानदार व ग्राहकामध्ये सतत संघर्ष होत आहेत. या संघर्षामुळे तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांनी आपल्या ई पॉश मशीन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांच्या कार्यालयात जमा करण्यासंदर्भात सर्व राशन दुकानदार एकवटले व सर्व ई पॉस मशीन तहसीलमध्ये घेऊन येत तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांची भेट घेत निवेदन देऊन मशीन जमा करून घेण्यासंदर्भात विनंती केली. परंतु तहसीलदार तेजनकर यांनी दोन तीन दिवसात आपण वेळ द्या, याबाबत योग्य तो निर्णय घेऊ असे बोलताना सांगितले. परंतु प्रत्येक गावात राशन दुकानदार सोबत होत असलेल्या ग्राहकांच्या भांडणाला व बोलण्याला कंटाळून राशन दुकानदार ई पॉश मशीन तहसीलदार मॅडम यांनी जमा करून घ्याव्यात याबद्दल ठाम होते. याबाबत तालुक्यातील जवळपास एकशे सोळा रेशन दुकानदार तहसील कार्यालयात आपल्या मशीनसह उपस्थित होते. याबाबतचे निवेदन तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दिले. या याबाबत या अगोदर प्रधान सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीत सुद्धा पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ही वरील माहिती देण्यात आली होती. परंतु अद्यापपर्यंत यामध्ये शासनाकडून तोडगा काढण्यात आला नाही. रिसोड तालुक्यातील सर्व त्रस्त रेशन दुकानदार मेटाकुटीस आले व तालुक्यातील रेशन दुकानदाराचे सर्व ग्राहक सुद्धा ई पॉस मशीन चालत नसल्यामुळे धान्य मिळत नाही व मजुरी बुडत असल्याने रेशन दुकानदारासोबत संघर्षाच्या अनेक ठिकाणी ठिणग्या पडत आहेत. तालुक्यातील रेशन दुकानदाराचे तालुकाध्यक्ष खुशालराव लांडे यांच्या नेतृत्वात आज निवेदन देण्यात आले. इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आणि एका थंबचा काय विषय आहे, अंत्योदयचं कार्ड बनायचं. तर यावेळेस काय झालं, अंत्योदयचं त्याचं धान्य, परत त्याला साई, परत त्याची कॅरी बॅग, अशा तीन वस्तू थंब घ्यायचे असते. एका वेळेस एखादच थंब घेते, नंतरचा सेकंड आणि थर्ड थंब घ्यायचा त्यावेळेस त्रास होतो. आमचं म्हणणं आहे की सगळं काय की एका वेळेस एका थंबमध्ये आलं म्हणजे त्याचे चार चार थंब घ्यायचं काय, साखर तसंच आहे. जेव्हा समजा की आपली साखरच आहे सध्या, पण जेव्हा साखर असते तेव्हा साखरेचा वेगळा थंब असतो.